शहरात खुलेआम अवैध वरली मटका जुगार सुरू. हिंदू सूर्य प्रतिष्ठानची बडनेरा पोलीस स्टेशनला तक्रार. अमरावतीच्या बडनेरा शहरात खुलेआम अवैध वरली मटका जुगार व अवैध धंदे सुरू असल्याने परिसरातील नागरिक आक्रमक झाले आहे. बडनेराच्या आठवडी बाजार परिसरात खुलेआम वरली मटका चालतो. हिंदू सूर्य प्रतिष्ठानची बडनेरा पोलीस स्टेशनला अशी तक्रार आहे. अवैध व्यावसायिकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी. हिंदू सूर्य प्रतिष्ठानच्या तक्रारीनंतर पोलीस काय कार्यवाही करतात याकडे आता सगळ्यांचे लक्ष.
काही गुंड प्रवृत्तीचे लोक असे धंदे करत आहे आणि हे धंदे करून ते आपला एक ध आपली टोळी चालवण्याचं काम, या इथे दहशत माजवण्याचं काम आणि तरुण वर्गाला व्यसनाच्या अधीन लावण्याचं काम, त्यांना जुगाराच्या अधीन लावण्याचं काम हे लोक करत आहे. मी माननीय पोलीस आयुक्त, पोलीस निरीक्षक साहेब यांना या ठिकाणी आवाहन करतो की हे सर्व अवैध प्रकार इथे बंद करण्यात आले पाहिजे.
नाही, चोरून लपून बहुतेक चालू केला होता, पण आम्ही त्याच्यावर कारवाई केलेली आहे. तसे आमचे वरिष्ठांची पण आम्हाला आदेश दिलेले आहेत की तत्काळ असं काही व्हायला नको आणि कारवाई करा. त्या पद्धतीने आम्ही कारवाई सुरू केलेली आहे. नाही, ते ते खुलेआम दिसत जरी असलं तरी कुठेतरी आत खोलीत वगैरे असेल, ते लपून घेत असेल. माहिती मिळाली नाही, पण माहिती मिळाल्यानंतर आम्ही कारवाई केलेली आहे. हां, नंतर संघटन आम्हाला ते नंतर मिळालं होतं निवेदन, त्यानुसार आम्ही कारवाई करत आहोत, करणार आहोत.